ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, सगळेजण वर्षश्राद्ध निमित्त प्रतिमाच्या फोटोला हार घालून श्रद्धांजली देत असतात, पण तेवढ्यातच सायली प्रतिमाची साडी घालून खाली येते. सायलीला प्रतिमाच्या साडीत बघून आजीला प्रतिमाचा असल्याचा भास होतो, पण तेवढ्यातच तन्वी पुढे येत सायलीला ओरडत म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी मला परत कर, नाहीतर मग. पण आजी तन्वीला म्हणते, थांब तन्वी, मला आज सायलीमध्येच माझी प्रतिमा असल्याचा भास होतोय, असं वाटतंय माझी प्रतिमा अजूनही जिवंत आहे, त्यामुळे आज कोणीही फोटोला हार घालू नका. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.